नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण असेच शेतीविषयक माहिती या चॅनलवरती घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची पिकावरती आलेला बोकड रोग यावरती माहिती जाणून घेणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असलेला हे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या मिरची पिकासाठी बोकड रोग आलेला यावरती ते वापरून शंभर टक्के result तुम्हाला मिळू शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरलेला आहे, त्यांना चांगल्या प्रकारे बोकड रोगावर या प्रोडक्टचा रिझल्ट भेटलेला आहे. तुम्हीही एकदा वापरून पहा. जवळच्याच आपल्या कृषी सेवा केंद्रामधून हे प्रोडक्ट विकत घ्या आणि एकदा वापरून बघा. तर शेतकरी मित्रांनो, रिझल्ट मिळाल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास बाकीच्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.